दहा रुपये द्या. हा चला, हे देऊ ना दुकान, दुकानात जाऊ परत. चला आम्ही चाललो दुकानात. छान आहे ना? हा चला आलो फटाफट दुकानात.
आम्ही आलो जेवण वगैरे करून दुकानामध्ये. मला हे साड्या पिको फॉल करायच्या आणि माझे शीतल आहे.
चला चला उठा, आता घरी जायचं. बघा किती वाजले, साडे दहा झालेले. चला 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 उठा आता. चला हे बघा आम्ही आलो होतो दुकानात. एवढ्या साड्या केल्या चार पाच, दोन ब्लाऊज शिवले. आता जायचं घरी. हे बघा चाललोय आम्ही घरी आता. अगं उठ ना, चल ना, तू दुकानात थांबणार आहे का? हो चला चला लवकर चला, हिला दुकानातच झोपू द्या. चल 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 लवकर चल, दुकान बंद करायली मी. चला उद्या फस आहे म्हणून आज पाच सहा साड्या उद्या करून घेतल्यात पिको फॉल. चला बाय बाय, गुड नाईट. हे चाललोय आम्ही घरी आता. आणू आणू हाय. बघू काय खाते, बघू तुझ्या हातात काय, बघू दे.
नाही, मी नाही देणार.
चल गाडी येतात, चल.
चला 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 चला, बघू ना तुझ्या हातात, मला दे ना थोडस. हा
आणि मी घेतो माझं.
नको, घरी खाऊया ना.
कोंबडे. तर आले घरी मी, अकरा वाजले.